धाराशिव मार्ग आहे, इथूनच बायपास होऊन हा लातूरला पण जातो आणि नंतर इकडे लोहारा ह्या साईडला पण जातो हा रोड. पण तिथे अरुंद पूल असल्यामुळे खड्डे झालेले आहेत. याच रस्त्यावरनं विद्यार्थी प्रवास करतात, ज्येष्ठ नागरिक प्रवास करतात. ह्या रोडची दयनीय अवस्था झालेली आहे. आणि लातूर ते तेरढोकी या लातूरच्या उस्मानाबाद या रोडचे काम चालू असल्यामुळे बरीचशी वाहने इकडून जातात आणि अचानकपणे या रोडला फार गर्दी होते आणि ह्या रोडचा कोणालाही अंदाज नसल्यामुळे रात्री बेरात्री अचानक फुल वाहने वेगाने येतात आणि बऱ्याचशा मागच्या प्रति मागच्या महिन्यामध्ये बरेचसे अपघात या रोडवरती अशाच्या ब छोट्या छोट्या अरुंद पुलामुळे घडलेले आहे. तरी शासनाने तात्काळ याची खबरदारी घ्यावी, अन्यथा पुढील काही दिवसात तीव्र निदर्शन करण्यात येतील किंवा सविस्तर लेखी मार्ग देऊन आम्ही उपोषणास बसल्यास तयार आहोत.